नर्मदे हर अन्नपूर्णा प्रसन्न. आपल्या आजच्या भागामध्ये आपण गव्हाची चकली करणार आहोत. यासाठी आपल्याला कुकरमध्ये पीठ तयार करून घ्यायला लागणार आहे. याची एक पोटली तयार करायची आहे. कुकरच्या डब्यामध्ये व्यवस्थित ते बांधून पाणी आत न जाईल याची काळजी घेऊन आपण त्याला शिट्ट्या करणार आहोत. ही आहे साधी कणिक. आपण यापूर्वी भाजणीच्या चकल्या बघितलेल्या आहेत. आता आपण साध्या कणकेच्या की ज्याला तेलाचं मोहन पण लागत नाही अशा चकल्या आपण पाहणार आहोत. तर नेहमीप्रमाणेच तुमचं माझ्या रुचिरा या चॅनेलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. कुकरमध्ये आपण हे पीठ बऱ्याच दिवसांकरता असं तयार करू शकतो. या चमच्याने पूर्ण गच्च असे सहा चमचे मी पीठ घेतलेलं आहे. पांढऱ्या टॉवेलमध्ये आपण छान असं घट्ट हे बांधून ठेवलेलं आहे. या डब्यामध्ये आपण आता हे पीठ नीट घालून ठेवणार आहोत. हे आपण आता कुकरमध्ये ठेवून देणार आहोत. कणकेच्या चकलीसाठी आता आपलं पीठ हे तयार झालेलं आहे. कुकर थंड झाल्यावर आपण ते पीठ चाळून घ्यायचं आहे. कुकर गार झालेला आहे. पीठ तयार आहे चकली करता. हे एकदम दगडासारखं असं पीठ झालेलं आहे, पण गरम असतानाच ते चाळलं जातं, त्याच्यामुळे आपण ते गरम असताना सोडवून घ्यायचं आहे. आपल्याकडे असा बत्ता असेल तर आपण त्याने फोडू शकतो, सहजपणे फुटलं जात आहे. त्यानंतर ते आपल्याला चाळणीवर चाळून घ्यायचं आहे. त्याच्यातूनही जर गाठी अशा राहिलेल्या असतील तर आपण किसणीने किसू शकतो. जे आपल्याला सोपं असेल ते करून घ्यायचं. बत्त्याच्या साहाय्याने मी ह्या गाठी मोडून घेतलेल्या आहेत. गरम असतानाच हे सगळं करावं लागतं. हे आता आपल्याला चाळून घ्यायचं आहे. कणकेच्या चकल्यांकरता आपण हे पीठ असं चाळून घेतो आहोत. दोन्ही तिन्ही प्रकारांनी आपण बघितलं की कणकेच्या गाठी कशा मोडता येतात, तर मिक्सरमध्ये पण मी लावणार आहे आणि हे पीठ आपण चाळून घेणार आहोत. हे आपलं पीठ छान चाळून झालेलं आहे. आपल्याला हवं तेवढं आता घ्यायचं आहे. यामधलं आपण एक ग्लास पीठ घेतलेलं आहे आणि एकाला साधारण पाऊण ग्लास एवढं आपण पाणी घेतलेलं आहे. ते आपण गरम करून घेणार आहोत. याला मोहन अजिबातच घालायचं नाहीये, नाहीतर चकली तेल पिते. हळद, तिखट, आपल्या चवीप्रमाणे मीठ, तीळ, जिरं आणि ओवा, थोडासा हिंग. पीठ आपल्याला मिसळून घ्यायचं आहे. तोपर्यंत पाणी गरम झालेलं आहे. हे सगळं आता आपल्याला घालून द्यायचं आहे पाण्यामध्ये. पाण्याला उकळी आलेली आहे. पीठ आपल्याला हे घालून द्यायचं आहे. ते जे पीठ आपण तयार करून ठेवलेलं आहे ते कधी पण उपयोगी येतं, तयार केलेलं असतं पीठ की. हे आता असं झाकून ठेवायचं आहे. मी नेहमी चकल्यांना गरम पाणी घालते, त्याच्यामुळे सगळीकडनं छान असं पीठ एकजीव होतं, विरी वगैरे जात नाही. हे पीठ असंच आपल्याला झाकून ठेवायचं आहे. चकल्या करायला घ्यायच्या आहेत थोड्या वेळातच. भिजवलेलं पीठ आपण आता पाहतो आहोत, चांगलं मळून घ्यायचं आहे आणि आपण जेवढ्याच तेवढं पाणी घ्यायचं, थोडंसं वगळायचं की जे आत्ता जेव्हा आपल्याला लावायला लागतं तेव्हा त्यातलंच पाणी आपण घेऊ शकतो. त्यामुळे जेवढ्याच तेवढं पाणी काही लागत नाही, थोडंसं कमी लागतं, एकदम थोडं. आपण गोळा छान मळलेला आहे. आपण तेल काही वापरलेलं नाही आहे. थोडंसं पाणी आपण मळून घेण्याकरता लावतोय. कोणतंही पीठ आपण जेव्हा घेतो किंवा काहीही तेव्हा पूर्वी घर म्हणून ठेवलं जायचं. आता घर म्हणून ठेवणं याचा अर्थ काय की पुन्हा जर आपल्याला लागलं त्यातलं पीठ तर दुसरं घ्यायला लागता कामा नये आणि पदार्थ बिघडू नये, म्हणून आपण जे तयार केलं चकलीचं पीठ ते पण थोडंसं वगळायचं आहे. म्हणजे पाणी कमी जास्त झालं तर आपल्याला ते वापरता येतं. पोळीचं पीठ म्हणजेच कणिक आपली तयारच असते, त्यामुळे याला काही जास्त मेहनत नाही आहे किंवा इतर काही तयारी असायला पाहिजे असं नाही, म्हणून ह्या चकल्या करायला खूप सोप्या आहेत. पीठ आपलं आता मळून झालेलं आहे. तेल तापवून घ्यायचं आहे, तोपर्यंत आपण चकल्या तयार करणार आहोत. हा आपण पितळी सोऱ्या ह्याच्याकरता वापरलेला आहे. छान याला काटे आहेत, त्यामुळे katerichakli आपली तयार होईल.
याप्रमाणे सगळ्या आपल्या चकल्या घालून झालेल्या आहेत. तेल तापलेलं आहे तोपर्यंत तेल तापलं याची खात्री करून घ्यायची आधी. तळत असताना चकल्या खालीवर अजिबात करायच्या नाही. जोपर्यंत त्याच्यातला फेस कमी होत नाही तोपर्यंत त्याला हलवायचंच नाही. थोडासा त्यावर कडकपणा आलेला असला पाहिजे, मगच ते आपण पालटवून घ्यायचे. याप्रमाणे आपली छान अशी चकली तयार आहे. याचा ताव आपण कमी जास्त कमी जास्त पण करायचं नाही. चकल्या कमी असल्यामुळे मी तेल कमी घेतलेलं आहे. जेव्हा आपल्या जास्त असतात तेव्हा उरू नये तेल, म्हणून ही काळजी घेतली. जास्त असतील चकल्या तर तेल पण आपण जास्त घालायचं आहे. आपण पाहू शकतोय की चकली एकदम कुरकुरीत झाली. कसं हे करायचं तर, आणि गार झाली की ती जास्त कुरकुरीत होते. आपल्या छान अशा खमंग चकल्या तळून तयार आहेत. तुम्ही हे याप्रमाणे जरूर करून बघा. नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. इतर मित्रमैत्रिणींमध्ये सुद्धा व्हिडिओ जे सगळे आहेत ते शेअर करा, कमेंट सुद्धा करा. धन्यवाद. भेटूया पुन्हा अशा छान व्हिडिओसह. धन्यवाद.